आत्ता आपण कोल्हापुरातील जवाहरनगर परिसरामध्ये असणाऱ्या श्री रेणुका मंदिर या परिसरामध्ये आहे आणि आज आहे आंबील यात्रा. आंबील यात्रेचा मुख्य दिवस आहे. सकाळपासूनच भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती, तसेच देवीला नैवेद्य देण्यासाठी खूपच गर्दी केली होती. मानाचे जग देखील या ठिकाणी देवीच्या भेटीसाठी आले होते. नमस्कार, माझे नाव प्रथमेश सावंत. माझ्या PS Vlogs या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे, ज्यामध्ये तुम्हाला आपल्या कोल्हापुरातील श्री रेणुका देवीची आंबील यात्रा, म्हणजे या आंबील यात्रेचं जे काही महत्त्व आहे, संध्याकाळी भरणारी यात्रा, हे सर्व काही माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आत्ता आपण कोल्हापुरातील जवाहरनगर परिसरामध्ये असणाऱ्या श्री ओढ्यावरची रेणुका मंदिर या मंदिर परिसरामध्ये आहे आणि मेन रोडला तुम्ही यात्रा भरलेली बघू शकताय, त्यामुळे ही समोर गर्दी दिसत आहे. सुरुवातीलाच अशा खाऊच्या गाड्या आहेत आणि पुढं डाव्या बाजूला टर्न आहे, तिथून आता आपल्याला आज जायचं आहे.
गर्दी चालू होते.
तिथून आता आपल्याला डाव्या बाजूला जायचं आहे. ते असं आंबील वाटप स्टॉल ते लावल्यात आणि इथून आता आपल्याला आज जायचं आहे. सालाबादप्रमाणे याही वर्षी या ठिकाणी खूपच मोठ्या प्रमाणामध्ये जत्रा भरलेली आहे. सकाळपासूनच भाविकांनी गर्दी केली होती आणि आता रात्री देखील खूपच मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला खाऊचे स्टॉल असतील किंवा लहान मुलांचे खेळण्याचे स्टॉल असतील, हे सर्व काही जत्रेला दरवर्षी असते. यात्रेसाठी येणाऱ्या भाविकांसाठी येथील स्थानिक भाविकांनी खूपच सुंदर अशी सोय केलेली आहे. कर्नाटकातील सौंदत्ती येथील श्री रेणुका देवीची यात्रा मार्गशीर्ष पौर्णिमेनंतर पहिल्या शनिवारी कोल्हापुरात ही आंबील यात्रा भरते. या यात्रेचे सर्वात मोठे आणि महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे ही यात्रा रेणुका देवीच्या सांत्वनासाठी भरते, अशी पूर्वापार चालत आलेली ही प्रथा आहे. पौराणिक कथेनुसार श्री रेणुका देवीला वैधव्य प्राप्त झाल्यानंतर तिचे सांत्वन करण्यासाठी कोल्हापूरकर भाविक हा सांत्वनाचा घास किंवा नैवेद्य घेऊन येतात. कोल्हापुरातील आंबील यात्रेचे महत्त्व म्हणजे सौंदती यात्रेनंतर रेणुका देवीच्या सांत्वनासाठी भरणारी ही एक पारंपरिक यात्रा आहे, जिथे भाविक उदग आई उदच्या गजरात आंबील, भाकरी, भाजी, वडीचं नैवेद्य देवीला अर्पण करतात, जे देवीच्या वैवाहिक जीवनातील दुःख आणि पुनर्मिलनाचे प्रतीक मानले जाते. तसेच हे कोल्हापूरची संस्कृती आणि भक्ती दर्शवते. समोर तुम्ही बघू शकताय, खूपच सुंदर अशा प्रकारे श्री रेणुका देवीची अलंकारिक अशी पूजा बांधण्यात आलेली आहे व गाभाऱ्यामध्ये खूपच सुंदर अशा प्रकारे फुलांनी सजवलेले डेकोरेशन करण्यात आलेले आहे. तसेच मंदिराला बाहेरून विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे व मंदिरामध्ये समोरच फुलांनी सजवलेली पालखी व या पालखीमध्ये श्री रेणुका देवीची मूर्ती विराजमान करण्यात आलेली आहे.
सौंदती यात्रेहून परतल्यानंतर रेणुका देवीला सांत्वन देण्यासाठी ही यात्रा भरते. हे देवीच्या वैवाहिक जीवनातील दुःखाशी जोडलेले आहे. या यात्रेत सर्व भाविक एकत्र येऊन देवीची पूजा करतात. उदगाई उद या गजराने वातावरण भारलेले असते. आंबील, भिजवलेली भाकरी, वांग्याची भाजी, वडी हा या यात्रेचा मुख्य नैवेद्य असतो, जो देवीला अर्पण केला जातो. यात्रेमध्ये अभिषेक, आरती, पालखी सोहळा, मानाच्या जगांचे पूजन आणि भंडाऱ्याची उधळण हे पारंपरिक विधी पार पडतात. साधारण सकाळी आंबील यात्रा भरल्यापासून ते रात्री जत्रा पार पडेपर्यंत मंदिरातील जे काही पुजारी असतील, तसेच मंदिरामध्ये काम करणारे जे काही सेवेकरी आहेत, स्थानिक दत्त तरुण मंडळ म्हणून आहे किंवा राजारामपुरी पोलीस ठाण्याचे जे काही पोलीस असतील, त्यांच्या वतीने खूपच सुंदर अशा प्रकारे सेवा बजावण्यात आली. त्यामुळे ही यात्रा संपूर्ण खूपच सुंदर अशा प्रकारे पार पडली. तसेच भाविक देखील मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी सहभागी झाले होते. रेणुका मंदिराप्रमाणेच मंदिर परिसरामध्ये असणाऱ्या बाकीच्या मंदिरांना देखील खूपच सुंदर अशा प्रकारे विद्युत रोषणाई करण्यात आली होती. इथनं मंदिरातनं बाहेर येण्याचा मार्ग आहे आणि इथं आता जेवाय बसले बघा. त्या बाजूला मंदिर आहे आणि इकडं जत्रा भरल्या मंदिराच्या बरोबर उजव्या बाजूला. पुढे गेल्यानंतर दाखवतो तुम्हाला. हे बघा, लहान मुलांचे हे जम्पिंग जॅक, ब्रेक डान्स, लहान मुलांचे गाड्यांचे हे पाळणे आहेत, रेल्वे आहे, सर्व काय आहे. मस्तपैकी जत्रा भरलेली आहे आणि जत्रेला गर्दी झाली.
हा संपूर्ण व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.